गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
मुलीचे अपहरण करणाऱ्या दोघांना बारा तासांच्या आत छडा, पाच वर्षाच्या मुलीची सुटका. राजारामपुरी हद्दीतील शाहूनगरमधून पाच वर्षाच्या मुलीचे हातातून हिसकावून घेऊन अपहरण करून मोटरसायकलवरून घेऊन गेले होते. अपहरण करणाऱ्यावर राजारामपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. माहिती अशी की, आरोपी संतोष माळी राहणार यादवनगर कोल्हापूर हा दारूचा व्यसनी असल्याने त्याची पत्नी एक महिन्यापूर्वी त्याच्या त्रासाला कंटाळून घराबाहेर निघून गेली होती. संतोष माळी याची बहीण नकुशा कुमार चव्हाण हिने व तिच्या घरातील लोकांनी लपवून ठेवले असल्याचा व तिला पळवून लावण्यास मदत केल्याने आरोपी संतोष माळी व त्याचा साथीदार प्रथमेश शिंगे या दोघांनी दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या साडेतीन वाजताच्या सुमारास शाहूनगर येथून नकुशा चव्हाण यांच्या ताब्यातून पाच वर्षाच्या मुलीस हिसकावून घेऊन मोटरसायकलवरून घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर तिच्या आईस फोन करून माझ्या पत्नीला समोर आणा, नाहीतर तुमच्या मुलीला मारून टाकणार अशी धमकी दिली व दिवसा ढवळ्या पाच वर्षाच्या मुलीचे अपहरण झाले. या अपहरण झाल्याचे गांभीर्य लक्षात घेऊन मान माननीय पोलीस अधीक्षक यांनी एल सी बीचे अधिकारी यांना आरोपीचा शोध घेऊन अपहरण झालेल्या मुलीची सुटका करण्याचे सूचना दिल्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पथक तयार केले. तपास पथक तपास करीत असताना तांत्रिक पुराव्यांच्या आधारे आरोपींचा शोध सुरू झाला. परंतु आरोपी याने फोन बंद केलेला होता, त्यामुळे नेमकं कुठे गेले त्याची माहिती मिळत नव्हती. त्यानंतर तपास पथकाने आरोपी यांचे नातेवाईक व मित्रमंडळ यांच्याकडून माहिती घेतली. त्याप्रमाणे गोपनीय माहिती घेतली असता आरोपी संतोष माळी व त्याचा साथीदार प्रथमेश शिंगे यांना तवंदी घाटामध्ये सोडून मुलीस घेऊन तो निपाणीच्या दिशेने गेला असल्याची माहिती मिळाली. तपास पथकात ताबडतोब तवंदी घाटातून आरोपी प्रथमेश शिंगे याला ताब्यात घेतले. याच्याकडे चौकशी केली असता आरोपी संतोष माळी हा मुलीस घेऊन अर्जुन अर्जुननगर निपाणी येथे गेला असल्याची माहिती मिळाली. तत्काळ सदर ठिकाणी जाऊन आरोपी संतोष माळी यास पळून जाण्यासाठी वापरलेले मोटरसायकल व अपहरित मुलीसह ताब्यात घेऊन अपहरित मुलीचे आरोपी यांच्या तावडीतून सुखरूप सुटका करून मुलीस फिर्यादी यांच्या ताब्यात दिली आहे. आरोपी संतोष सुरेश माळी वय छत्तीस, प्रथमेश सतीश शिंगे वय पंचवीस, दोघे राहणार नवीन वस नवीन वसाहत यादवनगर कोल्हापूर यांच्या पुढील तपासासाठी राजारामपुरी पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. आरोपी संतोष सुरेश माळी यांच्यावर राजारामपुरी, लक्ष्मीपुरी व राधानगरी व आरोपी प्रथमेश शिंगे यांच्यावर राजारामपुरी येथे गुन्हे नोंद आहेत. ही कामगिरी एल सी बीचे रवींद्र कळमकर, चेतन मुसुटगे, वैभव पाटील, गजानन गुरव, महेंद्र कोरवी, योगेश गोसावी, विशाल खराडे, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, प्रवीण पाटील, नामदेव यादव, कृष्णात पिंगळे, चालक राजेंद्र वरंडे वरवंडेकर व सायबरचे सुहास पाटील यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.